मी काशीनाथ धोटू देवळे, वनपरिक्षेत्र अधिकारी, शिरपूर. आम्हाला 9 तारखेला बातमी मिळाली. माझा वनरक्षक निमझरी यांनी मला कळवलं की अशा अशा 937 कक्ष क्रमांकामध्ये JCB यंत्रणा चालू आहे, त्या ठिकाणी अवैध उत्खनन होत आहे आणि वृक्षाची कत्तल करत आहे. याचा भ्रमणध्वनी आला. मी रेंज स्टॉपसह तात्काळ त्या ठिकाणी पोचलो. त्या ठिकाणी चालक आणि इतर जे होते ते फरार झाले आणि त्या ठिकाणी पोचलो असता आम्ही JCB यंत्रणा पाहिले. त्यानंतर आमच्या मागोमाग वाहन JCB वाहन मालक हा क्रेटा गाडी घेऊन आला आणि डायरेक्ट राखीव वनक्षेत्रात आला आणि डायरेक्ट मला चिरडण्याचा प्रयत्न केला. परंतु तो चिरडण्याचा प्रयत्न केला, मी गाडीत बसलो. गाडीत बसला असता तो खाली उतरला आणि त्याची माझी कॉलर धरून बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत माझा रेंज स्टॉप त्याला पकडलं. पकडले असता त्यांनी झटापटी केली. तोपर्यंत आमची सोनल मगरी ही वनजमिनीवर पडली. तिच्या खांद्याला मुक्का मार लागला आणि मला छातीला त्यांनी धक्का मारला, बुक्का मारला आणि माझं कॉलर तोडून, शर्ट तोडून बाहेर काढलं. त्याच क्षणी आम्ही क्रेटा कार आणि वाहन हे रोडावर आणलं आणि पोलीस स्टेशन शिरपूर यांना खबर केली की तुम्ही तात्काळ मला मदतीला या. तर पोलीस स्टेशनचे कर्मचारी, PI, police PSP वगैरे सर्व आले आणि माझ्या वन विभागाचे नितीन कुमार सिंग उपवनसंरक्षक यांना खबर केली. त्यांनाही सांगितलं की मला तात्काळ मला दोघं त्यांची मदत हवी आहे. तरी माझ्या शिरपूर आणि बोर्डे रेंजचं वनक्षेत्रपाल यांनी मदतीला धावून आले. तरी मी सर्व वाहन JCB आणि क्रेटा कार आणून वनक्षेत्र कार्यालय या ठिकाणी आणून जप्त केलेलं आहे. त्या जप्तीमध्ये वृक्षतोड, अवैध उत्खनन, नैसर्गिक नालाचं नासधूस इतकं त्यांनी मोठ्या प्रकारे गुन्हा घडवून आलेला आहे.